दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यातून पंच्याहत्तर हजार सातशे अडोतीस साड्या अंत्योदय शिधापत्रिका धारकांसाठी प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी काही साड्या रेशन दुकानातून मोफत वाटप करण्यात आल्या. ही साडी मोफत असली तरी फाटकी व दर्जाहीन मिळत असल्याने लाभार्थ्यांमध्ये संतापाचे वातावरण दिसून येते. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या रेशन दुकानातून लाभार्थ्यांना चक्क फाटक्या साड्या देण्यात आल्याने प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. अन्न व नागरी पुरवठा कांदा विभागाकडून कोरोनापासून रेशन दुकानदारामार्फत मोफत सवलतीच्या दरात धान्य वितरण केले गेले. त्यातच सणावाराला साखर, डाळ वितरण केले गेले होते. आता महाराष्ट्र शासनाच्या कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत कर अंत्योदय योजनेत समावेश असणाऱ्या रेशन कार्डधारक कुटुंबांना दरवर्षी एक साडी मोफत देण्याचा निर्णय घेतला. मात्र संपूर्ण धुळे शहरात कोणत्याही रेशन दुकानात पैठणी साडी नसून अत्यंत निकृष्ट दर्जाची फाटलेली साडी या लाभार्थ्यांना मिळत असल्याने लाभार्थ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे.
आम्ही रेशनमध्ये साड्या भेटल्या, त्या साड्या घरी येऊन आम्ही खोलून पाहिल्या तर सर्व फाटलेल्या साड्या होत्या. मला मोबाईलमध्ये दाखवल्या होत्या की बा पैठणी मिळ भेटणार आहेत, मग त्या पैठणीच्या ऐवजी फाटलेल्या साड्या दिल्या आम्हाला. साडीच्या ऐवजी आम्हाला दुसरं काही दिलं असतं.
त्या साड्या फार खराब होत्या. मग आम्ही भांडेवाल्याला दिले, भांडेवाले पण घेत नाही. मग करायचं काय त्या साड्या? आणि तर त्यांना काय आपला काही गहू तांदूळ वाढवून द्या त्याच्याबद्दल.
हे सा अशा साड्या दिल्या मोदी सरकारने, ते चांगल्या द्यायला पाहिजे होत्या आणि त्या साड्यापेक्षा धान्य दिलं असतं ते आम्हाला परवडलं असतं बुवा. आणि या साड्या भांडेवालेसुद्धा घेत नाही. काय करायचं या साड्यांना आम्ही?
या संपूर्ण प्रकरणामुळे रास्त भाव दुकानदारांना नाहक त्रास सहन करावा लागत असून शासनाच्या या प्रकारामुळे लाभार्थ्यांमधून नाराजीचे सूर उमटत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.